शेतकरी बांधवांनो, हा जो प्लॉट आहे हा आडसाली ऊस लागवडीचा प्लॉट आहे. आणि इथं जर आपण बघितलं असेल तर ही रोप लागवण होती आणि ह्या रोपाचे सगळे जे आहे ते हे मुळ्या खाऊन टाकलेल्या. आणि जर आपण हे पाहिलं तर हा सगळा भाग जो आहे तो हा पण पूर्णपणे खाल्लेला आणि हे सगळं वाळून गेलेलं. तर खाली निरीक्षण घेतले, उकरून पाहिलं तर अशा पद्धतीने ही भली मोठी जी आहे ते हुमणी आळी जी आहे ती इथं निदर्शनास आलेली. तर आता दोन गोष्टी आहेत. आता आपले शेतकरी सद्यस्थिती जी आहे ते पूर्व हंगामी ऊस लागवडीचं पण नियोजन करत आहेत. आणि आता जर तुम्ही व्यवस्थित रात्री जर निरीक्षण घेतले रात्रीच्या वेळेला तर ह्या हुमणीचे भुंगेरे आत्ता पण जे आहे ते आपल्याला निदर्शनास यायला चालू झालेले आहेत. त्याचा पण मी एक व्हिडिओ जो आहे तो शेअर करेन. हे सांगायचं महत्त्वाचं कारण असं आहे की ही जी आळी आहे तर हे जर आपल्या इथं जर ह्याचा आउटब्रेक झाला किंवा आता ते जे काही भुंगेरे आहेत त्यांचं जर पुढं मिलन झालं आणि त्याच्यातून जे काही निघालेली अंडी आहेत ती जर अंडी परत त्या हुमणीच्या मादीनं आपल्या प्रौढ मादीनं जे आहे ते आपल्या शेतामध्ये दिली तर त्याच्यापासून आळ्या तयार होतात. आता ही जी आळी तयार झालेली आहे तर ही आळी म्हणजे हे मे महिन्यामध्ये मिलन झालेलं त्या भुंगेऱ्यांचं आणि त्यांनी त्या मादीनं दिलेली अंडी आणि त्या अंड्यातून निघालेली ही आळी आहे. तर हे असंच जर आउटब्रेक जर जास्त झाला तर आपलं नुकसान होण्याची शक्यता असते. आता इथं फक्त जे आहे ते ही एकच आळी होती, त्याच्यामुळं फार काही नुकसान जे आहे ते नाही आहे. फक्त एका इथल्या ह्याचं जे आहे ते रोपाचं नुकसान झालेलं. मात्र अशा ठिकाणी आपण कमी खर्चातल्या उपाययोजना म्हणून आपण वसंत दादा शुगर इन्स्टिट्यूटचं BVM जे आहे ते आपण ज्याच्यामध्ये मेटारिझम, ॲनिसोपोली, बोवेरिया बॅसियाना, वर्टिसम लॅकॅनी हे ह्या आळीला रोग करणाऱ्या ह्या बुरशी आहेत, तर त्याचा वापर जे आहे ते आपण करणं गरजेचं आहे. एकरी आपण 1 लिटरपासून ते 5 लिटरपर्यंत जे आहे ते सोडू शकतो. ड्रीप वॉटर जे आहे ते आपण 200 ते एक 400 लिटर पाण्यामध्ये पण जे आहे ते आपण जे आहे ते किमान 200 लिटर आपण तर घेतलंच पाहिजे. त्याच्यामध्ये जे आहे ते आपण हे BVM टाकायला पाहिजे, व्यवस्थित ढवळून घ्यायला पाहिजे आणि ड्रीप वॉटर जे आहे ते हे सोडायला पाहिजे. किंवा आपण क्लोरोपायरिफॉसची सुद्धा आळवणी करू शकतो. मग ते ड्रीप वॉटर करायची असेल तशी किंवा फवाराच्या वाटंसुद्धा जे आहे ते आपण नोझल काढून त्याची आळवणी आपण करू शकतो. किंवा बायर कंपनीचं लेसेंटा नावाचं जे आहे ते कीटकनाशक भेटतं, तर ते आपण किमान 100 ग्राम जे आहे ते आपण घ्यावं आणि 200 ते 250 लिटर पाण्यामध्ये व्यवस्थितरित्या डिझॉल्व करून त्याचीसुद्धा जे आहे ते आधी पाणी 10 मिनिट आधी जे आहे ते ठिबक आधी चालू ठेवायचं नॉर्मल पाण्याचं आणि नंतर हे तयार केलेलं पाणी जे आहे ते सोडायचं आणि परत पुढं जे आहे ते 5 ते 10 मिनिट ठिबक चालू ठेवायचं, जेणेकरून कीटनाशकाचं द्रावण ह्या किडीपस्तूर जे आहे ते जावं. अशा पद्धतीने जे आहे ते आपण काळजी घेऊन ह्या जे आहे ते किडीचं व्यवस्थापन करू शकतो. इवन आपण डेंटान्सू नावानं जे येतं क्लोथॅओनिडिन 50%तलं व्हेटेबल जे काही ही आहे फॉर्म्युलेशन, तर ग्रॅन्युल फॉर्म्युलेशन जे आहे तर ते सुद्धा आपण वापरू शकतो आणि त्या माध्यमातून सुद्धा जे आहे ते आपण ह्या हुमणी अळीचं जे आहे ते व्यवस्थापन इथं करू शकतो आणि आपलं ऊस पीक जे आहे ते आपण वाचवू शकतो.